नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आत्ता आम्ही पुण्यात आलो आहे आणि एक अतिशय खास असा सोहळा आहे, म्हणजे ते साखरपुडा आणि लग्न असं ते मिक्स कॉम्बिनेशन आहे. आणि तुम्ही दोघांना बघितलेलंच आहे, अत्यंत लोकप्रिय असे हे कलाकार आहेत, त्यांना तुम्ही ओळखता, त्यांच्यावर प्रेम करता आणि आज आम्ही मीडिया म्हणून तुमच्या लग्नात सहभागी झालो आहे, तेव्हा आम्हालाही खूप छान वाटतंय.
येस.
तुमच्या दोघांच्या मनातल्या काय भावना आहेत ते आधी सांगा.
भावनाच्या मनात कायमच खूप भावना असतात, तर त्यामुळे आत्ता साधारण मिक्स इमोशन्स आहेत, कारण बहिणीचं लग्न आहे त्यामुळे थोडंसं वाईट वाटतंय, पण तितकाच आनंद होतोय कारण बहिणीचं लग्न होतंय, त्यामुळे लक्ष्मी निवासमध्ये आनंद परत आलाय, त्यामुळे आम्ही खूप हॅपी आहोत.
हो हो. बर, तू काय सांगशील?
नाही, कुणाल म्हणून तर मला खूपच मजा येते, कारण आम्ही एवढे 2 महिने एकाच सेटवरती एकाच लोकेशनला शूट करत होतो. सो सगळ्यांना अशी आतून इच्छा होती की चला सुट्टीवरती जाऊ, पण आत्ता हे सुट्टी कम काम असा एक पॅकेज चांगला मिळाला आहे. आणि कॅरेक्टर म्हणून कसं आहे की सिद्धू जरी हा टेक्निकली लग्नात डिरेक्टली इन्व्हॉल्व नाही आहे, पण तो कसा इन्व्हॉल्व होतो आणि त्याचे पण खूप मिक्स्ड इमोशन्स आहेत, खूप अप्स अँड डाऊन्स आहेत. ते काय आहेत ते तुम्हाला सिरियलमध्ये कळतील, पण खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे.
खरं तर ह्या सिरियलला सुरू होऊन कमी दिवस झालेत, पण खूप कमी कालावधीत तुम्ही प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत आणि लोक प्रेम करतायत तुमच्यावर, चर्चा आहे तुमच्या मालिकेची.
हां.
खूप छान फिलिंग्ज असतील ना या?
हो, ऑफकोर्स, ऑफकोर्स. आपण कुठलंही काम घेताना एकच इच्छा असते की लोकांना ते आवडावं आणि लोकांनी तुम्हाला छान प्रतिसाद द्यावा. तर I think Lakshmi निवास ही मालिका अशी ठरतीये लोकांच्या मनात घर करणारी आणि त्यांना आवडणारी, याचा आम्हाला खूप आनंद आहे.
खरंच खूप आनंद आहे आणि माझी तर फर्स्ट सिरियल आहे, so I am very fortunate की मला अशा टीमबरोबर काम करायला मिळतं आहे आणि इतक्या लार्ज स्केलच्या प्रोडक्टमध्ये पार्ट व्हायला मिळतं आहे, कारण खूप कॅरेक्टर्स आहेत त्याच्यामध्ये, ज्या प्रकारे ते लिहिली गेली आहेत, प्रत्येक कॅरेक्टरला या मालिकेत एक बॅकस्टोरी आहे, एक लेअर आहे, त्याची स्वतःची एक गोष्ट आहे. तो ना ना एक साईड कॅरेक्टर आहे किंवा जस्ट असं आहे की मेन दोन हिरो आहेत असं नाही आहे. सो त्याच्यामुळे खूप इंटरेस्टिंग आणि ज्या प्रकारे शूट केलं जात आहे, ज्या प्रकारे ट्रीटमेंट आहे अख्खी, ती खूपच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे फॉर अ सिरियल ती खूपच वेगळी वाटली मला.
ओके. आणि ह्या सिरियलमध्ये खूप मोठे कलाकारही आहेत, तू एवढी पॉप्युलर आहेस, नवोदित कलाकारही आलेत आता तुमच्यावर आणि छान काम करतायत.
हां. हां.
सेटवरचंही व्हायब्रेशन खूप छान असेल ना, त्यामुळे इतकं उत्तम प्रॉडक्ट तुम्ही प्रेक्षकांना देऊ शकताय.
येस, अगदी बरोबर. म्हणजे ऑफ the camera सुद्धा सगळ्या गोष्टी एकमेकांना सांभाळून घेणं असेल किंवा काही काही चांगल्या गोष्टी एकमेकांकडनं शिकणं असेल, हे घडतं. त्यामुळेच I think onscreen काम तुमचं एवढं छान फुलून येतं, कारण का आपण खूप समजून घेतो एकमेकांना.
बर, आणि हर्षदाताईंबद्दल काय सांगशील विशेष?
हर्षदाताई आमची मम्मा आहे, खरंच मम्मा आहे आणि ती सगळ्यांना खरंच खूप सांभाळून घेते आणि वेळोवेळी खूप चांगले सल्लेही देते, त्यामुळे आम्हाला आमच्यात सुधारणा करता येते.
बरं, ॲज अन ऍक्ट्रेस म्हणूनही बरंच तुला मिळालं असेल ना त्यांच्याकडून, एवढी रेंज आहे त्यांची.
Of course, of course, of course. मी तेच म्हणतेय की सगळ्याच दृष्टीने, मी हे कामासाठीच म्हणलं तुम्हाला की कामच त्यांच्याकडनं खूप शिकता येतं आणि कॅमेरा चालू नसेल तेव्हा ऑफ the camera कसं वागलं पाहिजे हेही त्यांच्याकडनं चांगलं शिकता येतं.
आणि आज इथं ह्या सोहळ्यात ग्रँड सगळं सेलिब्रेशन आहे, जेवणावळी लागलेल्या आहेत. त्या निमित्ताने तुमच्या दोघांच्या आवडते पदार्थ मला जाणून घ्यायचे आहेत की आज तुम्ही काय काय चाखणार आहेत किंवा एकंदरीत तुम्हाला काय आवडतं?
आम्हाला सध्या तरी भूक लागलेली आहे.
आम्हाला भूक लागली आहे, सो काही दिलं तरी आम्ही खाऊ.
ओके, तरी पण तुझं आवडतं काय फूड काय आहे?
महाराष्ट्रीयन सगळं आवडतं, सगळं म्हणजे तांबडा पांढऱ्यापासनं बटाट्याच्या काचऱ्या वरण भातापर्यंत सगळं सगळं.
बर, सर्व पदार्थ. बर, सगळं. तू?
मला सगळंच आवडतं. मी विचार करतोय काय नाही आवडत, बट मला गोड जास्त आवडतं.
हा, बर.
सो मोदक असेल किंवा पुरणपोळी असेल किंवा गुलाबजाम असेल, तर मी कुठलंही गोड मला चालतं.
प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की लक्ष्मी निवास आणि पारू या मालिकेचा महासंगम बघायला विसरू नका आपल्या लाडक्या झी मराठीवर.
तू काय सांगशील?
मी तेच सांगेन, 7:30 ते 9 हे एक आठवडा सलग हा महासंगम असेल, सो डेफिनेटली बघा, खूप इंटरेस्टिंग आहे.
सो खूप खूप छान. आणि प्रेक्षको, तुम्ही आता बघालच, इतकं काही काही नवीन गोष्टी आहेत, नवीन ट्विस्ट आहेत, एवढे छान छान कॉस्ट्युम आहेत या कलाकारांचे, त्या तुम्ही एन्जॉय करा. तुम्ही दोघंही तारांगणशी गप्पा मारल्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि असंच चांगलं काम करत राहा. धन्यवाद.
Thank you so much.
Thank you, thank you.